नमस्कार मित्रांनो मित्रांनो पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्यासंदर्भात मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. हो मित्रांनो, शासनाकडून अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. त्याचबरोबर सोळावा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार नाही हे पण जाहीर केले आहे. तेव्हा मित्रांनो, या पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता कधी वितरित केला जाणार आहे आणि तुम्हाला मिळेल की नाही हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, शासनाच्या या अधिकृत पोर्टलवर घोषणा करण्यात आली आहे. तेव्हा सर्वात आधी कोणत्या शेतकऱ्यांना सोळावा हप्ता मिळणार नाही आणि कोणत्या शेतकऱ्यांना सोळावा हप्ता मिळेल हे जाणून घेऊया आणि त्यानंतर हप्ता कधी वितरित केला जाणार आहे ते जाणून घेऊया. इथे बघा, स्पष्ट सांगले आहे, ज्या शेतकऱ्यांची ई केवायसी झाली आहे त्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता आणि नमोचा दुसरा हप्ता मिळणार आहे. म्हणजेच जे शेतकरी सोळावा हप्ता वितरित होण्याआधी आपली ई केवायसी करत नाही त्यांना pm kisan yojana व नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाही. आता मित्रांनो, सोळावा हप्ता वितरित कधी केला जाणार आहे ते पहा. या ठिकाणी स्पष्ट सांगले आहे, पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याचा लाभ फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, या चालू महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाईल अशी माहिती इथे कृषी आयुक्तालयाने दिली आहे. मित्रांनो, या ठिकाणी तारीख सांगण्यात आलेली नाही, परंतु मिळालेल्या माहितीनुसार अठ्ठावीस फेब्रुवारीला हप्ता वितरित केला जाऊ शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्या संदर्भातील हे छोटेसे आणि महत्त्वपूर्ण असे अपडेट होते. मित्रांनो, या पीएम किसान योजनेसंदर्भात आपले काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जाता जाता व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.